महानगरपालिका प्रशासनाने 2 ते 3 वर्षांपासून थकबाकीवरील व्याजमाफी योजना बंद केली. त्यामुळे मोठी थकबाकी असलेल्या मालमत्ताधारक कर भरायला तयार नव्हते. चक्रवाढ पद्धतीने थकबाकी आणि व्याजाची रक्कम झपाट्याने वाढू लागली. 2016 पासून मालमत्ता कर, पाणीपट्टीची थकबाकी 1252 कोटीपर्यंत पोहोचली आहे. यात पाणीपट्टीचे 350 कोटी देखील आहे. मालमत्ता कर, पाणीपट्टीची वसुली 100% असावी, असे निर्देश यापूर्वी राज्य शासनाने महापालिकेला दिले. मात्र दरवर्षी राजकीय हस्तक्षेपामुळे शहरात 50%ही मालमत्ता कर, पाणीपट्टीची वसुली होत नाही. त्यामुळे थकबाकीचा आकडा दिवसेंदिवस वाढतच चालला. प्रशासनाच्या दृष्टीने ही बाब अतिशय गंभीर आहे. महापालिका प्रशासनाने 31 मार्चपर्यंत 182 कोटी 78 लाख रुपयांची रेकॉर्डब्रेक वसुली केली. 480 कोटींच्या उद्दिष्टापैकी हा आकडा खूपच कमी आहे. दरम्यान सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 1252 कोटींची थकबाकी मालमत्ता कर आणि पाणीपट्टीची बाकी आहे. ही थकबाकी 2016 ते 2024 या वर्षातील आहे. 1 एप्रिलपासून नवीन मालमत्तांना कर आकारणी करायची असेल तर नवीन दर लागू करण्यात आहे. या निर्णयाची अंमलबजावणी सोमवारपासून सुरू करण्यात आली. 31 मार्चपूर्वी 13,500 मालमत्ताधारकांनी जुन्या दराने कर लावून घेतला. नवीन दरानुसार निवासी मालमत्ता 65% अधिक दराने कर लावण्यात येणार आहे. महापालिकेकडून दर 4 वर्षांनी मालमत्ता करामध्ये वाढ केली जाते. परंतु मागील 12 वर्षांपासून करामध्ये कोणतीच वाढ केलेली नाही. कर आकारणीसाठी रेडीरेकनर दराचा आधार घेतला जातो. परंतु शासनाच्या नगररचना विभागाकडून परिपत्रक काढून रेट व्हॅल्यूच्या आधारे कराची आकारणी करण्याच्या सूचना करण्यात आल्या. त्यामुळे मनपा प्रशासक जी. श्रीकांत यांनी फेब्रुवारी महिन्यात नवीन आर्थिक वर्षापासून ज्या मालमत्तांनी आतापर्यंत कर लावून घेतला नाही किंवा नवीन मालमत्ता असतील तर अशा मालमत्तांना नवीन दराने कर आकारणी केली जाणार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.